आणि यांच्यावरती काय सांगाल आपण?
आज महायुतीची महारॅली आज या ठिकाणी संपन्न होत आहे. कामगारनगरच्या पुढे आता श्रीराम कापूस कामगारमध्ये आपण आलेलो आहोत आणि सर्व नागरिकांचा एक उत्साह निश्चितपणाने मला प्रेरणादायी आहे आणि या विभागात जे काही कामं 10 वर्षांमध्ये केलेली आहेत त्यामुळे निश्चितच आपल्याला या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीत चांगली आघाडी मिळेल हा विश्वास मला आहे.
मोठे प्रश्न इथे आहेत, त्या प्रश्नांवरती सातत्याने काम करतात.
काय काय आवाज?
मोठी कामं आहेत तिथे, सातत्याने तुमचं या संदर्भात जनसंपर्क आहे, काय सांगाल तुम्ही?
या विभागात काम करत असताना जे प्रश्न आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांचे प्रश्न सोडवणं फार महत्वाचं आहे आणि म्हणून जो शब्द मी दिले होते ते आज जवळजवळ पूर्ण केलेले आहेत. मग ते कलेक्टर लाईनचे असतील, म्हाडाचे असतील, स्वदेशी मिल कामगारांचे असतील, आज मलकिसन वाहिनीचे असतील आणि या विभागातले विशेष करून श्रीराम कापूस कामगार, शरद आणि सिद्धेश्वर सोसायटी यांचे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा मला पुढे मार्गी लावायचे आणि त्यासाठी माझं एक विजन आहे की कुर्ला चेंबूर विभाग हा अधिकाधिक चांगल्या विकसित आणि सुरक्षित असावा आणि त्या दृष्टीने माझा पुढचा विजन असणार आहे. आणि जवळ बरचसं असं, कारण मुंबई आज आपण बघतात ज्या पद्धतीने पुढे जाते त्याच पद्धतीने आपलं कुर्ला चेंबूर सुद्धा पुढे जायला पाहिजे आणि त्या दृष्टीने या सर्वांना सोबत घेऊन मला गतिमान पद्धतीने काम करायचं आहे.
आज जशी जनसमूह आहे आज तशीच कलावंतांची देखील आणार आहे, तुमच्या देखील जरा शुभेच्छा. काय सांगाल?
सर्वसामान्य नागरिकांसारखा मी साहेबांचा फॅन आहे, त्यांच्या कामाचा फॅन आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार म्हणून ते उभे आहेत आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आतापर्यंत त्यांनी जेवढी विकास कामं, जेवढी सगळीच लोकांना हवी ती कामं केलेली आहेत, तीच यापुढे ते करणार आणि भरघोस मतांनी लोक त्यांना निवडून आणणार, यामध्ये काही शंकाच नाही. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्याबरोबर सहभागी होण्यासाठी म्हणून मी आज आलोय. त्यांच्या निमित्तानं मला सुद्धा या परिसरातल्या नागरिकांना भेटता येत आहे आणि कलाकार म्हणून फार आनंद वाटतो.
आणि यांच्यावरती काय सांगाल आपण?
आज महायुतीची महारॅली आज या ठिकाणी संपन्न होत आहे. कामगारनगरच्या पुढे आता श्रीराम कापूस कामगारमध्ये आपण आलेलो आहोत आणि सर्व नागरिकांचा एक उत्साह निश्चितपणाने मला प्रेरणादायी आहे आणि या विभागात जे काही कामं 10 वर्षांमध्ये केलेली आहेत त्यामुळे निश्चितच आपल्याला या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीत चांगली आघाडी मिळेल हा विश्वास मला आहे.
मोठे प्रश्न इथे आहेत, त्या प्रश्नांवरती सातत्याने काम करतात.
काय काय आवाज?
मोठी कामं आहेत तिथे, सातत्याने तुमचं या संदर्भात जनसंपर्क आहे, काय सांगा तुम्ही?
या विभागात काम करत असताना जे प्रश्न आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांचे प्रश्न सोडवणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणून जो शब्द मी दिले होते ते आज जवळजवळ पूर्ण केलेले आहेत. मग ते कलेक्टर लाईनचे असतील, म्हाडाचे असतील, स्वदेशी मिल कामगारांचे असतील, आज मलकिसन वाहिनीचे असतील आणि या विभागातले विशेष करून श्रीराम कापूस कामगार, शरद आणि सिद्धेश्वर सोसायटी यांचे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा मला पुढे मार्गी लावायचे. आणि त्यासाठी माझं एक विजन आहे की कुर्ला चेंबूर विभाग हा अधिकाधिक चांगल्या विकसित आणि सुरक्षित असावा आणि त्या दृष्टीने माझा पुढचा विजन असणार आहे. आणि जवळ बरचसं असं, कारण मुंबई आज आपण बघता ज्या पद्धतीने पुढे जाते त्याच पद्धतीने आपलं कुर्ला चेंबूर सुद्धा पुढे जायला पाहिजे आणि त्या दृष्टीने या सर्वांना सोबत घेऊन मला गतिमान पद्धतीने काम करायचं आहे.
आज जशी जनसमूह आहे आज तशीच कलावंतांची भूमिका आणणार आहे, तुमच्या देखील जरा शुभेच्छा. काय सांगाल?
सर्वसामान्य नागरिकांसारखा मी साहेबांचा फॅन आहे, त्यांच्या कामाचा फॅन आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार म्हणून ते उभे आहेत आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आतापर्यंत त्यांनी जेवढी विकास कामं, जेवढी सगळीच लोकांना हवी ती कामं केलेली आहेत, तीच यापुढे ते करणार आणि भरघोस मतांनी लोक त्यांना निवडून आणणार, यामध्ये काही शंकाच नाही. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्याबरोबर सहभागी होण्यासाठी म्हणून मी आज आलोय. त्यांच्या निमित्तानं मला सुद्धा या परिसरातल्या नागरिकांना भेटता येत आहे आणि कलाकार म्हणून फार आनंद वाटतो.
आणि यांच्यावरती काय सांगाल आपण?
आज महायुतीची महारॅली आज या ठिकाणी संपन्न होत आहे. कामगारनगरच्या पुढे आता श्रीराम कापूस कामगारमध्ये आपण आलेलो आहोत आणि सर्व नागरिकांचा एक उत्साह निश्चितपणाने मला प्रेरणादायी आहे आणि या विभागात जे काही कामं 10 वर्षांमध्ये केलेली आहेत त्यामुळे निश्चितच आपल्याला या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीत चांगली आघाडी मिळेल हा विश्वास मला आहे.
मोठे प्रश्न येत आहेत,
काय काय आवाज?
मोठी कामं आहेत सातत्याने तुमचं या संदर्भात जनसंपर्क आहे, काय सांगा तुम्ही?
या विभागात काम करत असताना जे प्रश्न आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांचे प्रश्न सोडवणं फार महत्वाचं आहे आणि म्हणून जो शब्द मी दिले होते ते आज जवळजवळ पूर्ण केलेले आहेत. मग ते कलेक्टर लाईनचे असतील, म्हाडाचे असतील, स्वदेशी मिल कामगारांचे असतील, आज मलकिसन वाहिनीचे असतील आणि या विभागातले विशेष करून श्रीराम कापूस कामगार, शरद आणि सिद्धेश्वर सोसायटी यांचे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा मला पुढे मार्गी लावायचे आणि त्यासाठी माझं एक विजन आहे की कुर्ला चेंबूर विभाग हा अधिकाधिक चांगल्या विकसित आणि सुरक्षित असावा आणि त्या दृष्टीने माझं पुढचा विजन असणार आहे. आणि जवळ बरचसं असं, कारण मुंबई आज आपण बघता ज्या पद्धतीने पुढे जाते त्याच पद्धतीने आपलं कुर्ला चेंबूर सुद्धा पुढे जायला पाहिजे आणि त्या दृष्टीने या सर्वांना सोबत घेऊन मला गतिमान पद्धतीने काम करायचं आहे.
आज जशी जनसमूह आहे आज तशीच कलावंतांची भूमिका आणणार आहे, तुमच्या देखील जरा शुभेच्छा. काय सांगाल?
सर्वसामान्य नागरिकांसारखा मी साहेबांचा फॅन आहे, त्यांच्या कामाचा फॅन आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून ते उभे आहेत आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आतापर्यंत त्यांनी जेवढी विकास कामं, जेवढी सगळीच लोकांना हवी ती कामं केलेली आहेत, तीच यापुढे ते करणार आणि भरघोस मतांनी लोक त्यांना निवडून आणणार यामध्ये काही शंकाच नाही. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्याबरोबर सहभागी होण्यासाठी म्हणून मी आज आलोय. त्यांच्या निमित्तानं मला सुद्धा या परिसरातल्या नागरिकांना भेटता येत आहे आणि कलाकार म्हणून फार आनंद वाटतो.
आणि यांच्यावरती काय सांगाल आपण?
आज महायुतीची महारॅली आज या ठिकाणी संपन्न होत आहे. कामगारनगरच्या पुढे आता श्रीराम कापूस कामगारमध्ये आपण आलेलो आहोत आणि सर्व नागरिकांचा एक उत्साह निश्चितपणाने मला प्रेरणादायी आहे आणि या विभागात जे काही कामं 10 वर्षांमध्ये केलेली आहेत त्यामुळे निश्चितच आपल्याला या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीत चांगली आघाडी मिळेल हा विश्वास मला आहे.
मोठे प्रश्न येत आहेत, त्या प्रश्नांवर सातत्याने काम करत मोठी कामं आहेत तिथे, सातत्याने तुमचं या संदर्भात जनसंपर्क आहे, काय सांगाल तुम्ही?
काय काय आवाज? या विभागात काम करत असताना जे प्रश्न आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांचे प्रश्न सोडवणं फार महत्वाचं आहे आणि म्हणून जो शब्द मी दिले होते ते आज जवळजवळ पूर्ण केलेले आहेत. मग ते कलेक्टर लँडचे असतील, म्हाडाचे असतील, स्वदेशी मिल कामगारांचे असतील, आज मलकिसन वाहिनीचे असतील आणि या विभागातले विशेष करून श्रीराम कापूस कामगार, शरद आणि सिद्धेश्वर सोसायटी यांचे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा मला पुढे मार्गी लावायचे. आणि त्यासाठी माझं एक विजन आहे की कुर्ला चेंबूर विभाग हा अधिकाधिक चांगल्या विकसित आणि सुरक्षित असावा आणि त्या दृष्टीने माझं पुढचं विजन असणार आहे. आणि जवळ बरचसं असं, कारण मुंबई आज आपण बघता ज्या पद्धतीने पुढे जाते त्याच पद्धतीने आपलं कुर्ला चेंबूर सुद्धा पुढे जायला पाहिजे आणि त्या दृष्टीने या सर्वांना सोबत घेऊन मला गतिमान पद्धतीने काम करायचं आहे.
आज जशी जनसमूह आहे आज तशीच कलावंतांची भूमिका आणार आहे, तुमच्या देखील जरा शुभेच्छा. काय सांगाल?
सर्वसामान्य नागरिकांसारखा मी साहेबांचा फॅन आहे, त्यांच्या कामाचा फॅन आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून ते उभे आहेत आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आतापर्यंत त्यांनी जेवढी विकास कामं, जेवढी सगळीच लोकांना हवी ती कामं केलेली आहेत, तीच यापुढे ते करणार आणि भरघोस मतांनी लोक त्यांना निवडून आणणार यामध्ये काही शंकाच नाही. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्याबरोबर सहभागी होण्यासाठी म्हणून मी आज आलोय. त्यांच्या निमित्तानं मला सुद्धा या परिसरातल्या नागरिकांना भेटता येत आहे आणि कलाकार म्हणून फार आनंद वाटतो.
हरेक ठिकाणी आणि यांच्यावरती काय सांगाल आपण? प्रत्येक घराघरात पोहोचलेलं आहे. नाव
आज महायुतीची महारॅली आज या ठिकाणी संपन्न होत आहे. कामगारनगरच्या पुढे आता श्रीराम कापूस कामगारमध्ये आपण आलेलो आहोत आणि सर्व नागरिकांचा एक उत्साह निश्चितपणाने मला प्रेरणादायी आहे आणि या विभागात जे काही कामं 10 वर्षांमध्ये केलेली आहेत त्यामुळे निश्चितच आपल्याला या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीत चांगली आघाडी मिळेल हा विश्वास मला आहे.
मोठे प्रश्न येत आहेत, त्या प्रश्नांवर सातत्याने काम करत मोठी कामं आहेत तिथे, सातत्याने तुमचं या संदर्भात जनसंपर्क आहे, काय सांगा तुम्ही?
काय काय आवाज? या विभागात काम करत असताना जे प्रश्न आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांचे प्रश्न सोडवणं फार महत्वाचं आहे आणि म्हणून जो शब्द मी दिले होते ते आज जवळजवळ पूर्ण केलेले आहेत. मग ते कलेक्टर लाईनचे असतील, म्हाडाचे असतील, स्वदेशी मिल कामगारांचे असतील, आज मलकिसन वाहिनीचे असतील आणि या विभागातले विशेष करून श्रीराम कापूस कामगार, शरद आणि सिद्धेश्वर सोसायटी यांचे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा मला पुढे मार्गी लावायचे आणि त्यासाठी माझं एक विजन आहे की कुर्ला चेंबूर विभाग हा अधिकाधिक चांगल्या विकसित आणि सुरक्षित असावा आणि त्या दृष्टीने माझा पुढचा विजन असणार आहे. आणि जवळ बरचसं असं, कारण मुंबई आज आपण बघतात ज्या पद्धतीने पुढे जाते त्याच पद्धतीने आपलं कुर्ला चेंबूर सुद्धा पुढे जायला पाहिजे आणि त्या दृष्टीने या सर्वांना सोबत घेऊन मला गतिमान पद्धतीने काम करायचं आहे.
आज जशी जनसमूह आहे आज तशीच कलावंताची भूमिका आणणार आहे, तुमच्या देखील जरा शुभेच्छा. काय सांगाल?
सर्वसामान्य नागरिकांसारखा मी साहेबांचा फॅन आहे, त्यांच्या कामाचा फॅन आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार म्हणून ते उभे आहेत आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आतापर्यंत त्यांनी जेवढी विकास कामं, जेवढी सगळीच लोकांना हवी ती कामं केलेली आहेत, तीच यापुढे ते करणार आणि भरघोस मतांनी लोक त्यांना निवडून आणणार यामध्ये काही शंकाच नाही. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्याबरोबर सहभागी होण्यासाठी म्हणून मी आज आलोय. त्यांच्या निमित्तानं मला सुद्धा या परिसरातल्या नागरिकांना भेटता येत आहे आणि कलाकार म्हणून फार आनंद वाटतो.